Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रत्येक घर तंटामुक्त, मोबाईल मुक्त व संस्कारक्षम बनविण्यासाठी श्री स्वामी समर्थ केंद्र सुरू करणे गरजेचे: चंद्रकांत दादा मोरे. नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात मेळावा, हितगुज व मार्गदर्शन. शिरपूर तालुक्यातील करवंद येथे गुरुमाऊलींच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 26 रोजी खानदेश स्तरीय महासत्संग सोहळ्यात उपस्थित राहण्याचे आवाहन. आजची पिढी व्यसनाच्या व मोबाईलच्या आहारी जात असून ही बाब चिंताजनक आहे. प्रत्येक घर तंटामुक्त, मोबाईलमुक्त करण्यासाठी स्वामी समर्थ केंद्र सुरू करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन चंद्रकांत दादा मोरे यांनी केले. शिरपूर तालुक्यातील करवंद येथे गुरुमाऊलींच्या प्रमुख उपस्थितीत खानदेश स्तरीय महासत्संग सोहळा दिनांक 26 रोजी आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यास खानदेशातील बहुसंख्य सेवेकरी यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यासाठी नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आयोजित मेळाव्यात चंद्रकांत दादा मोरे बोलत होते. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे ज्येष्ठ सुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांचे नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आगमन झाले. यावेळी केंद्र प्रतिनिधी निलेश सोनार व सौ भारतीताई सोनार यांनी पाद्यपूजन व औक्षवण केले. त्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर नवापूर केंद्र, तालुक्यातील साप्ताहिक केंद्र, सोनगड केंद्र या केंद्रातील प्रतिनिधी यांनी चंद्रकांत दादा मोरे यांचा स्वागत सत्कार केला. श्री मोरे पुढे म्हणाले की माणसाला माणसासारखे वागण्यासाठी आध्यात्मिक गरज असते. माणसाच्या अंतःकरणात संस्कार झाले पाहिजे. आत्ताच्या पिढीच्या मनावर संस्कार होतात, मात्र अंतःकरणात होत नाही. त्यामुळे आत्ताच्या पिढीला संस्कारक्षम बनविण्यासाठी आईवडिलांनी लक्ष देणे गरजेचे आहे. परमपूज्य गुरुमाऊली यांनी देश विदेशामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्राचा प्रसार व प्रचार केला. या माध्यमातून 8000 केंद्र सुरू करण्यात आले असून या ठिकाणी 15 कोटी भाविक आपली सेवा देत आहेत.
श्री स्वामी समर्थ केंद्र कुठलाही भेदाभेद पाळत नाही. महिलांना 100% आरक्षण व संरक्षण केंद्रामार्फत दिले जात आहे. अध्यात्माने धर्मक्रांती होते. व्यसनमुक्त होण्यासाठी केंद्रांची आवश्यकता आहे. श्रीराम व शिवरायांची जयंती साजरी करत असताना त्यांचे विचारही आत्मसात करणे तेवढेच गरजेचे असल्याचे चंद्रकांतदादा मोरे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक रणधीरे सर यांनी तर सूत्रसंचालन हेमंत पाटील सर यांनी केले. आभार संदीप चौधरी सर यांनी मानले. यावेळी नवापूर शहर व तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग यासह श्री स्वामी समर्थ केंद्रातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना थंड पेय वाटप करण्यात आले.
या गावामध्ये 1922 साली शेतकरी कुटुंबामध्ये मोरे दादा जन्माला आले. 6 महिन्याचे असताना त्यांचे वडील वारले. 400-450 एकर बागायती शेती, पण कुटुंबावर हा दुःखाचा आघात झाला. पण मात्र आईच्या संस्कारातनं सद्गुरू मोरे दादा हे उत्तरोत्तर वाढत गेले आणि त्यांनी आपलं आयुष्य, प्रपंच, शेती हे सगळं सांभाळून पारमार्थिक कार्याला दिलं आणि तिथून या दिंडोरी प्रणित स्वामी कार्याचा उगम झाला. 40 वर्ष मोरे दादांनी हाडं घासून आणि रक्त आटवून या मार्गाची स्थापना केली. 88 साली त्यांचं महानिर्वाण झालं आणि मग पुढे ही जबाबदारी आली आपल्या गुरुमाऊलींकडे. आज परमपूज्य गुरुमाऊली वय वर्ष 70 उलटले, 18 तास त्याचप्रमाणे काम करतायत आणि आज तुम्हा नंदनगरी, नंदुरबार जिल्हा, नवापूर सगळ्या सेवेकरांना सांगू इच्छितो की आता हे स्वामींचं कार्य नुसतं महाराष्ट्र, 36 जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, खानदेश मर्यादित नाही. आज हे कार्य देशातून विदेशापर्यंत पोहोचताना 8000 स्वामी केंद्र आणि 15 कोटी स्वामी सेवेकरी या स्वामी मार्गाला जोडले गेलेले. भक्ती सेवा ही कधीही भोळी असावी, ती शास्त्रशुद्ध असावी, पण आंधळी नसावी. म्हणून प्रत्येक कृतीमागे कुठलं ना कुठलं विज्ञान लपलेलं आहे, हे आता आपल्याला नव्या पिढ्यांपर्यंत पोहोचवलं. आणि हे सगळं कार्य, मग त्यामध्ये प्रश्नोत्तर असो, आदिवासी पाड्यातनं लेकरं आले त्यांना बालसंस्कार असो, तुम्हा भगिनींना याज्ञिकी तथा स्वयंपुरोहित वेद विज्ञान असो, मराठी अस्मिता, भारतीय संस्कृती, सणवार, व्रतवैकल्य असो, शेतकऱ्यांकरता शेतीशास्त्र, डॉक्टरांच्या माध्यमातून आरोग्य आहारशास्त्र, शिक्षकांच्या माध्यमातून संस्काराचं शास्त्र, इंजिनियर असतील, आर्किटेक्ट त्यांच्या माध्यमातून वास्तुशास्त्र, प्रत्येकाला या कार्याने काम दिलेलं. आपल्या सगळ्या सेवेकऱ्यांना सांगतो, जो विषय तुम्हाला आवडेल त्या विषयामध्ये तुम्ही वेळ द्या. आज आम्ही तुमच्याकडे दक्षिणा मागायला आलेलो आहे. सर म्हटले पावती पुस्तकं दिले किती काय, आमचे कडू पाटील बोलले, पण आम्ही त्यावर बोलणार नाही. आम्ही तुमच्याकडे एक वेगळी दक्षिणा अपेक्षा किंवा इच्छितो, ती म्हणजे तुमच्या जीवनातला थोडासा वेळ या स्वामी कार्याकरता, मानवाच्या कल्याणाकरता तुम्ही दान म्हणून द्या. ही आमची खरी दक्षिणा असेल, लक्षात घ्या. कारण दुसऱ्याचे अश्रू पुसणं, दुसऱ्याला दुःखातनं बाहेर काढणं, man service is a God service, जनसेवा ही सुद्धा स्वामींची सेवा आहे. म्हणून आता आपल्याला त्या अनुषंगाने काम करणं क्रमप्राप्त आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, म्हणून आता लेकरांना सांगू इच्छितो, गुरु माऊली नेहमी म्हणतात संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. पण आपण जेव्हा पेपरात बघतो, वाचतो, टीव्हीवर वाचतो, ऐकतो, बघतो, काय चाललंय, अमुक अमुक स्त्रीवर अत्याचार, लेकीवर अत्याचार, हे काय प्रकार चालले, खून खराबा, महाराष्ट्र असो की भारत असो की देशात विदेशात असो, आजचा माणूस माणसासारखा वागतोय का, का मानवाचा दानव झालेला आहे? पोलीस आहे, वकील आहे, न्यायाधीश आहे, नियम नियमावली सगळ्या गोष्टी आहे, लॉ आहे, पण आता ऑर्डर आहे की नाही माहीत नाही, बरेच विषय. पण सज्जनो, हे जे काही वाईट प्रकार आज घडताय, हे जर घडवायचे किंवा नकोत म्हणून जर आपल्याला काही करायचं असेल तर आपण आपल्या मुलाबाळांवर संस्कार करणं क्रमप्राप्त आहे. मर्यादा पुरुषोत्तम राम हे संस्कारातनं घडले पाहिजे, त्याच्याकरता कौशल्य पाहिजे. शिवाजी महाराज जन्माला यायला जिजाऊ तुमच्यात निर्माण झाली पाहिजे, याकरता हे अंतकरणावरचे संस्कार. म्हणून या लेकरांना सांगतो, रोज तुम्ही पहाटे उठा, स्नान झालं, कपडे घातले का आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्या, आई वडिलांच्या पायाचं तीर्थ घ्या. याला मातृदेव भव पितृदेव भव म्हणतात. आज आम्ही बघतो ग्रामीण भागात अगदी डांग, कोकण किंवा आदिवासी पाड्यांपर्यंत कॉन्व्हेंट आलं, इंग्लिश मिडियम आलं, काय काय नाही आलं.
आज ते काय शिकवतायत? A for apple, B for banana. पण केंद्राच्या बालसंस्कारातनं आपल्याला ह्या लेकरांना शिकवायचंय ए फॉर I आणि बी फॉर बाबा, मातृदेव भव, पितृदेव भव. त्याकरता हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. शिवचरित्र वाचतो, डोळ्यामधनं अश्रूंच्या धारा, किती त्याग, किती कष्ट, किती निंदा, किती शत्रू, या सगळ्यांना पुरून छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. 1630 ते 1680, 50 वर्षाचं आयुष्य लागलं. पण हे सगळं होताना त्यावर बोलायला आपल्याकडे वेळ कमी आहे, पण आग्र्याच्या नजर कैदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्या ठिकाणी एक सुफी कवी आला. अशा विविध प्रांतांपर्यंत हे स्वामी कार्य जाऊन पोचलेलं. का पोचलं? कारण आपल्या मार्गामध्ये जात, पात, धर्म, स्त्री, पुरुष, उच्च, नीच, गरीब, श्रीमंत, आबाल, वृद्ध, कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा पाळला जात नाही. समसकला पाहू ही महाराजांची विचारधारा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची हीच विचारधारा आणि तीच आपल्याला पुढे न्यायची. भगिनी मोठ्या संख्येने इथे बसलेल्या आहेत पुरुषांपेक्षा. तुम्हाला सांगतो, दीदीलाही सांगतो, राज्यकर्त्यांनी तुम्हाला 33 वरून 50% आरक्षण दिलं, पण या स्वामी मार्गाने 100% आरक्षण आणि संरक्षण तुम्हाला दिलेलं आहे.